maharashtra राज्य बांधकाम व इतर कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं गृहोपयोगी संचाचे वाटप करताना गोंधळ उडाला. यावेळी नियोजन 500चे असताना 2500 लाभार्थी आल्याने वणी मोरगावात संतप्त महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. लोकसभेच्या आचारसंहितेमुळे संच वाटप बंद करण्यात आले होते. आचारसंहिता संपल्यानं कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं लाभार्थ्यांना संसारोपयोगी किटचे वाटप केले जाते. जिल्ह्यात फक्त MIDC परिसरात एकाच ठिकाणी वाटप केंद्र सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभरातील महिला संच घेण्याकरिता येत आहेत. कामगार कल्याण विभागाचे 500 संच वाटपचे नियोजन असताना प्रत्यक्षात मात्र 2500 लाभार्थी येत असल्याने गोंधळ उडत असल्यामुळे रात्रभर रांगेत उभे राहूनही संच मिळत नसल्याने संतप्त महिलांनी प्रहारचे जिल्हाध्यक्ष बिपिन चौधरी यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन ठिय्या आंदोलन केले.
ताई, नाव सांगा तुमचं.
कविता रवींद्र जनेकर.
कुठं राहते तुम्ही?
वणी.
कधी आले होते यवतमाळ?
आज सकाळी पहाटे आलो.
काय के लिए आए थे?
पहाटे 2 वाजता आलो.
किसने बुलाया था तुम्हें?
आम्हाला नाही, आम्ही स्वतःच आलो. आम्हाला म्हणजे मॅसेज आला होता. त्यानंतर आम्ही इथं आलो, डिनर सेटसाठी हजर झालो. पण आम्हाला 10चा टायमिंग, आजचा दिवस होता आमचा. दिवस असून 10 ते 5 टायमिंग असून आम्हाला काही डिनर सेट मिळाला नव्हता. चिखलात उभं राहू राहू आम्ही त्रस्त झालो होतो. त्याच्यानंतर यांना हा विचार मांडले तर यांना आमचे कोणीच अहवाल आमचा कबूल केलेला नाही. सकाळपासून मुलं बाळं, सकाळी आमची मुलं बाळं घरीच आहे. तसे असून रोज रोटी बुडाली तेवढे असून उपाशी तापाशी सकाळपासून आम्हाला अन्न न मिळता आम्ही इथं येऊन हजर झालो. तरी पण आमचे दोन शब्द कोणीच ऐकून घेण्यासाठी तयार नव्हत्या. आज सरळ त्यांनी सांगितलं का आज काहीच सुरू होणार नाही, तुम्हाला पेट्या पण भेटणार नाही, तुम्ही सरळ गावाला वापस जा. म्हणून आम्हाला चिरड आली आणि ह्या भाऊच्या कर्तव्यानं आम्ही इथपर्यंत हजर झालो.
कामगार विभागामार्फत जो डिनर सेट महिलांना देण्यात येत होता, आज काहीतरी मिसकम्युनिकेशनमुळं पूर्ण जिल्ह्यातल्या लोकांना इथं बोलावलं होतं. परंतु चुकीचे कारणं सांगून, काय नाही, नेटवर्क नाही किंवा पेट्या आल्या नाही हे सांगून आज ऑफिसच उघडलं गेलं नाही. पूर्ण जिल्ह्यातले लोक रात्रभरापासून पाण्यात तिथं थांबून होते. त्यांची मागणी घेऊन आम्ही आज कलेक्टर ऑफिसवर आलो होतो. का जे लोक आलेले आहेत जिल्ह्यातील त्यांना डिनर सेट असो किंवा पेट्या असो ते त्यांना देण्यात याव्या, हीच मागणी घेऊन आम्ही आज आलो होतो. कामगार विभागाने मध्यस्थी करून जे लोक आलेले आहेत त्यांना आम्ही आज देऊ असं सांगितलेलं आहे. असं सांगितल्यामुळं आज आम्ही शांत बसत आहोत. परंतु पुन्हा जर अशा प्रकारे होत असेल तर आम्ही कदापि शांत बसणार नाही.
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.